एक म्हणे एवढा महाराष्ट्र पेटला तरी तू हसतो का? हीच तर पाटील की. मग हे कळलं पाहिजे ना तुम्हाला.
क्या बात है.
वाजवता आपल्या मित्रानं जर एखादा चांगला बोल वाजवला, एखादी चांगली चाल गायली की जसं तुम्हाला मनातून आनंद होतो ना, एवढंच प्रेम जर तुम्ही जीवनात ठेवलं ना गड्यांनो, तर संप्रदायासारखे चांगले दिवस कोणत्याच पक्षावर नाही, कशावरच नाही महाराज. फक्त हे मन थोडं कसं करा, <laughs> मोकळं करा. या कीर्तनाकडे तुम्ही ताण नका घेऊ. दारिद्र्याचे दुःख. एक म्हणे एवढा महाराष्ट्र पेटला तरी तू हसतो का? हीच तर पाटील की. मग हे कळलं पाहिजे ना तुम्हाला.
क्या बात है.
पाटील की कशाला म्हणायची, हीच आहे. बरोबर आहे का नाही? काय चला, मला आनंद याचा आहे, <laughs> ऐकून घ्या, आनंद याचा आहे. काही काही युट्यूबवाल्याला टी आर पी सुद्धा पुरुषोत्तम पाटलामुळे भेटतो. याच्यापेक्षा अजून काय पाहिजेत महाराज? आपली क्लिप टाकल्याशिवाय चॅनल मॉनिटाईज होत नाही. ही कमवलेली संपत्ती गड्या आपण, बरोबर आहे का नाही? चला, ये भी दिन जाएंगे, बरोबर आहे का नाही? त्यांना गंज वाटतं याला उसका. आ, आता थोडं शिकलोय मी बी तुमच्या संग संग राहून. मला अक्रूबा म्हणे तुम्ही माझा थोडा गुण घ्या. अक्रूबा तुमच्या आईनं खूप गुळ खाल्लेला आहे बरं. <laughs> आई काय सोन्यासारखं लेकरू जन्माला घातला, कोणीच विरोधात नाही त्या माणसाच्या, आणि माझ्यासोबत कोणीच नाही. ही कमवलेली संपत्ती. हमको तो अपनों ने मारा. चला विठाला विठाला कीर्तनाकडे या. दारिद्र्याचं दुःख, पापाचं दुःख, गर्भवासाचं दुःख, हे तिन्ही दुःख जर जगद्गुरु तुकोबरायच्या जीवनामध्ये नाही, मग प्रश्न असा आहे, तुकोबाराय पांडुरंग परमात्म्याला का म्हणतात माझ्या जीवनातलं दुःख कमी कर? हा महत्वाचा मुद्दा आहे. तुकोबाराय सांगता, देवा रात्रंदिवस तुझं चिंतन करतोय. काय करतोय? रात्रंदिवस तुझं चिंतन करून, अरे बायको अन्न अन्न करता मेली देवा, तरी तुझा परमार्थ नाही सोडला. मग एवढं तुझ्यावर प्रेम करून दिवसांदिवस तुझ्या आणि माझ्यामधलं अंतर वाढत चाललंय. काय चाललंय? अंतर काय चाललंय? वाढत चाललं. आणि या